नमस्कार, हे गणित जे आहे ते घन आणि पाया याच्या संदर्भातलं आहे. या गणिताला आपण बारकाईने जर तपासला तर ह्या गणितामध्ये या जो पाया आहे त्या पायांचं काय होऊ शकतंय, तर एका पद्धतीनं त्यांची फोड होऊ शकते. जर फोड केला तर तुम्हाला हे गणित सोडवायला सोपं जातं. असे काही गणित आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण डायरेक्ट गणिताकडं जाऊया. अगोदर सगळ्यात अगोदर काय करा तुम्ही, तर सहाची फोड आहे, ह्या सहाची फोड करून घ्या. म्हणजे काय होईल, तीन गुणिले दोन, त्याला कंस करून घ्या पूर्णपणे, कंसाचा वर्ग करा गुणिले. आता अठराची फोड काढा, नऊ दोन्ही अठरा होते, नऊ दोन्ही अठरा होते आणि तीन त्रिक नऊ होते, तीन त्रिक नऊ आणि दोन, म्हणजे काय केलं आपण, तीन गुणिले तीन गुणिले दोन कंसाचा घन गुणिले दोनचा घन, या पद्धतीनं आपण हे उत्तर इथे लिहू शकतो. आता यानंतर काय करायचं, ह्याला स्वतंत्र लिहा प्रत्येकाला, कंस अगोदर रिकामं करून घ्या. म्हणजे काय होईल बघा, तीनचा वर्ग गुणिले दोनचा वर्ग गुणिले, आता ह्या सं कंसाला सुद्धा आपण बाहेर काढा, तीनचा घन गुणिले तीनचा घन गुणिले दोनचा घन, आता शेवटचं गुणिले दोनचा घन बरोबर किती, बरोबर किती, यापर्यंत आलं आपलं उत्तर. आता जे सारखे आहेत त्यांना तुम्ही एकत्र करा, म्हणजे ज्यांचा पाया जी सारखा आहे ते ते त्यांना एकत्रित करा, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल. आता काय करायचं बघा, तीन तीन हे तीन, तीन पाया सारखा आहे, पाया सारखा आहे म्हणून आपण काय केलं, इथं तीन लिहिलं. आता पाया सारखा आहे तर घातांक कसे आहेत त्याचे, पाया जर समान असेल तर घातांकाचे काय होते, बेरीज होते. मग तीन आणि तीन बघा, ह्या तीन आणि तीन काय झाले, पाया सहा झाले, सहा तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन आठ, आठ झाले. आता गुणिले, आता परत पाया किती उरला बघा, परत एक बार पाया, आता उरला कोण, हे दोन एक उरला, हे दोन उरला आणि हे दोन उरला, दोन तशाच तसं लिहा, दोन लिहिलं पाया. आता आता जे घातांक आहेत त्यांचे, ते घातांकाची बेरीज करा, तीन आणि तीन काय झालं सहा, सहा आणि दोन आठ, काय झालं याचं उत्तर आठ आलं. याच गणितात थांबलं का आपण, तर नाही, तर याच्या पुढं जाऊन आपल्याला काय करायचं आणखी, या गणिताला आणखी थोडंसं पुढं जर गेलात तर तुम्हाला ते लक्षात येईल. आता पुढं काय झालं, ह्या दोघांना पाया वेगवेगळा आहे पण घातांक मात्र समान आहे, म्हणून काय केलं आपण? तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा आणि घातांक मात्र त्याचा एकच ठेवला, म्हणजे उत्तर आपलं काय आलं? सहाचा घातांक आठ हे त्याचं उत्तर या ठिकाणी आपण या पद्धतीने लिहू शकतो. पायाचा या ठिकाणी गुणाकार केला, घातांकाचं काही केलं नाही, कारण पाया मात्र वेगवेगळा होता, घातांक समान होतो, म्हणून आपण काय केलं? घातांक डायरेक्ट डोक्यावर डोक्याचा ठेवून दिला. तुम्ही या पद्धतीने करायचा प्रयत्न केलात तर तुम्हाला सहज पद्धतीने करता येतील. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात जास्त सरावाची अपेक्षा आहे, जास्तीत जास्त सराव करा. जे